उबाठा नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केलेली आहे. ही जहरीली टीका करत असताना ते म्हणतात की एकतर तू राहणार नाही तर मी. नेमकं हे असं का म्हणाले, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. वक्तृत्वासाठी खरं तर ठाकरे खानदानच खरं तर फार पुढे आहे आणि मग या वक्तृत्वाचा मात्र गैरवापर कुठे होतोय का? कारण त्यांनी विधान करत असताना काल देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करत असताना म्हटलेलं आहे, तू राहणार नाही तर मी राहणार. मग हे नेमकं असं का म्हटलंय? तर ते जेव्हा खुलासा करतात तेव्हा ते म्हणतात पक्षसाठी मी हे विधान केले आहे, मी एका व्यक्तीसाठी विधान केलेले नाही. खरं तर जेव्हापासून सत्ता गेली तेव्हापासून उद्धव ठाकरे यांचं जे काही बिहेवियर आहे, जे काही वर्तन आहे, ते मात्र त्यांचं वर्तन कुठेतरी सैरवैर झालेलं दिसून येत आहे, अशी देखील टीका देवेंद्र फडणवीस करत आहेत. आणि मग अशा प्रसंगी नेमका नेमकं देवेंद्र फडणवीसांवर टीका करत असताना उद्धव ठाकरे यांची जीभ का घसरली? तू राहणार नाही तर मी राहणार, ते असं का म्हणाले? तर उद्धव उद्धव ठाकरे जेव्हापासून आपण पाहतोय त्यांच्या पक्षाच्या बाबतीमध्ये जेव्हा पक्ष फुटला आणि पक्षातून लोक बाहेर पडली, एकनाथजी शिंदे बाहेर पडले आणि सत्तेमध्ये बसले, तेव्हापासून खरं तर उद्धव ठाकरे यांचं मन मात्र सैरभैर पळत आहे. आपण पाहतोय की आदित्य ठाकरे यांना अटक होणार आहे का, किंवा त्या संदर्भाने अनेक विधानं नारायण राणे असतील किंवा नितेश राणे असतील किंवा इकडे विरोधी पक्षातील अनेक नेते असतील, त्यांनी आदित्य ठाकरे यांच्या अटकेची मागणी केल्यानंतर हे प्रकरण फार चिघळत आहे. आणि अशा प्रसंगी उद्धव ठाकरे यांच्या मात्र ताबा सुटलेला आहे आणि ते मात्र आपल्या भाषणातून अनेक टीका टिप्पणी करत असताना त्यांची बऱ्याच वेळा जीभ घसरत आहे. उद्धव ठाकरे घाबरलेत का? खरं तर आपण पाहतोय की जेव्हा त्यांचा पक्ष फुटला, सत्ता गेली आणि सत्ता गेल्यानंतर मात्र तेव्हापासून मात्र कुठेतरी उद्धव ठाकरे घाबरलेले दिसत आहेत. त्यांना सत्ता येईल का नाही ही भीती वाटत आहे आणि अशा प्रसंगी ते देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करत आहेत का, ही देखील शंका येते. परंतु या सर्व घटना घडामोडीच्या नंतर पत्रकार जेव्हा त्यांना प्रश्न करतात की आपण असे का म्हणाले, तेव्हा उद्धव ठाकरे म्हणतात मी पक्षाला म्हणालो, मी कुठल्याही एका व्यक्तीला म्हणालो नाही. आणि मग या भलेही असं असेल तरी मात्र उद्धव ठाकरे वारंवार देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट का करतात? कारण त्यांचा आरोप आहे की त्यांचा पक्ष हा देवेंद्र फडणवीस यांनी फोडलेला आहे. खरं तर पक्ष कोणी कोणाचा फोडत नसतो, कारण पक्षातली नेते त्यांना त्या पक्षातून बाहेर पडायचं असतं, त्यांना तिथलं सगळं काही गुलामी नको असते आणि बऱ्याच वेळा हे पक्षातून बाहेर पडणारे नेते हे आपल्या स्वबळावर बाहेर पडत असतात, परंतु त्याला पक्षफुटीचं नाव दिलं जातं. खरं तर कोणी कोणाचा पक्ष फोडत नाही, त्या नेतृत्वानंच त्या लोकांना आपल्याजवळ ठेवलं पाहिजे, त्यांना बांध एक एक प्रकारे त्यांना वैचारिक बांधून ठेवलं पाहिजे, पण तसं होत नाही. नुकताच शरद पवारांवर देखील वारंवार आरोप होतो, ते देखील अनेकांचे पक्ष फोडतात, अनेकांचे घर फोडतात, तो देखील आरोप कुठेतरी आपल्याला चुकीचा वाटायला लागतो, कारण त्या पक्षातील नेत्याचं त्या नेतृत्वाचं काम असतं आपले कार्यकर्ते वैचारिकरित्या बांधून ठेवणं. परंतु बऱ्याच वेळा नेता जो असतो, नेतृत्व जे असतं ते कुठेतरी त्या कार्यकर्त्यांना आपले गुलाम समजायला लागतो, त्यांच्यावर गुलामगिरी लादायचा प्रयत्न करतो. अशा प्रसंगी कार्यकर्ते बंड करतात आणि ते बाहेर पडतात. बाहेर पडताना त्यांना कोणाचा तरी आधार हवा असतो आणि मग एखाद्या नेतृत्वाचा, एका दुसऱ्या पक्षातील नेतृत्वाचा नेतृत्वाचा ते आधार घेतात आणि त्या नेतृत्वाच्या पाठीमागे ते जातात. आणि अशा वेळी आपल्याला असं वाटतं की हा पक्ष या या व्यक्तीनं फोडलेला आहे. परंतु देवेंद्र फडणवीसांनी पक्ष फोडला म्हणण्यापेक्षा उद्धव ठाकरेंनी त्यांचे नेते, त्यांचे कार्यकर्ते जपले नाहीत असंच म्हणावं लागेल. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांवर होणारा आरोप हा कुठेतरी चुकीचा वाटतोय, कारण कोणीच कोणाचा पक्ष फोडत नाही तर कार्यकर्तेच बाहेर पडत असतात. आपण पाहतोय की उद्धव ठाकरे खुलासा करतात, मी पक्षाला म्हणालो, मी एका व्यक्तीला म्हणालो नाही. परंतु त्यांचं जे काही अमित शहावर ज्या पद्धतीने ते टीका करतात त्याच्यातून देखील लक्षात होतं की लक्षात येतं की कुठेतरी उद्धव ठाकरे निराश झालेले आहेत आणि या निराशेतून ही अशी विधानं करत आहेत. अमित शहा खरं तर देशाचे गृहमंत्री असलेल्या अमित शहा यांच्यावरती त्यांनी ज्या पद्धतीने टीका केलेली आहे, त्यांच्या नावाचा ज्या पद्धतीने उल्लेख केलेला आहे, हे कुठेतरी चुकीचं आहे. कारण अमित शहाच्या संदर्भाने केलेला हा उल्लेख एका मोठ्या नेतृत्वाला, एका राष्ट्र एका पक्षाच्या नेत्याला ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे बोलतात ते कुठेतरी निराशेतून येतं की काय, ही देखील शंका यायला लागते. आपण पाहतोय पक्ष फोडला जातो, खरं तर पक्ष फोडला जात नाही तर त्या नेतृत्वातूनच हे सर्व घडत असते. हे एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगता येते. धन्यवाद.